गेल्या काही वर्षात पुणे शहराचा विस्तार झपाट्यानं झालाय. कात्रज कोंढवा रस्त्याचं काम असो किंवा मुंबई पुणे एक्सप्रेसवेवरील मिसिंग लिंक, या प्रकल्पांमुळे पुणेकरांचं जगणं अधिक सुसह्य झाल्याचा दावा भाजपकडून केला जातोय. पाहूयात त्याच संदर्भातला हा एक स्पेशल रिपोर्ट.
पुणे सर्व बाजूंनी वाढतंय. दोन हजार अकरामध्ये बत्तीस लाख लोकसंख्या असलेल्या पुण्यातली लोकसंख्या आता पासष्ट लाखांवर गेल्याचा अंदाज आहे. पुण्यातली वाहनं दरवर्षी चार ते पाच लाखांनी वाढतात आणि रस्त्यांवरची वाहतूक कोंडीही वाढते. त्यामुळे भाजपनं पुणेकरांची वाहतूक कोंडीतून सुटका करण्याचं आश्वासन दिलंय. विशेषतः पश्चिम पुण्याला केंद्रस्थानी ठेवून अनेक प्रकल्प मार्गी लावलेत. या कामामुळे पुणेकरांचं जीवन सुसह्य झाल्याचा भाजपचा दावा आहे. कात्रज कोंढवा रस्त्यामुळे वाहतूक कोंडीतून सुटका होणार आहे. दक्षिण आणि पश्चिम पुण्याला जोडणारा अत्यंत महत्त्वाचा दुवा म्हणजे कात्रज कोंढवा रस्ता. गेल्या अनेक वर्षांपासून हा रस्ता वाहतूक कोंडी आणि अपघातांसाठी चर्चेत होता. भाजपनं भूसंपादनातील अडथळे दूर करून या रस्त्याच्या रुंदीकरणासाठी विशेष निधी उपलब्ध करून दिला. या रस्त्यामुळे कोंढवा, येवलेवाडी आणि कात्रज परिसरातील नागरिकांचा प्रवास वेगवान झाला असून इंधनाची आणि वेळेची मोठी बचत होते. मुंबई पुणे एक्सप्रेसवे मिसिंग लिंकमुळे प्रवासाचा वेळ वाचणार आहे. मुंबई आणि पुण्यातील अंतर आणखी कमी करण्यासाठी मिसिंग लिंक हा प्रकल्प गेम चेंजर ठरणार आहे. खंडाळा घाटातील अवजड वळणं आणि वाहतूक कोंडी टाळण्यासाठी हा बोगदा अत्यंत आधुनिक तंत्रज्ञानानं बांधण्यात येतोय. या प्रकल्पामुळे मुंबई पुणे प्रवास तब्बल वीस ते पंचवीस मिनिटांनी कमी होणार आहे. हा प्रकल्प पूर्णत्वाकडे नेण्यासाठी राज्य आणि केंद्र सरकारनं दिलेला पाठपुरावा महत्त्वाचा ठरलाय. हिंजवडी शिवाजीनगर मेट्रोमुळे I T हबला गती मिळणार आहे. पश्चिम पुण्याच्या शिरपेचात मानाचा तुरा म्हणजे पुणे मेट्रो लाईन तीन प्रकल्प. हिंजवडीच्या I T पार्कमध्ये काम करणाऱ्या लाखो कर्मचाऱ्यांसाठी ही मेट्रो वरदान ठरणार आहे. शिवाजीनगर ते हिंजवडी दरम्यानचं काम युद्ध पातळीवर सुरू असून लवकरच ही मेट्रो धावणार आहे. सार्वजनिक वाहतूक सक्षम झाल्यामुळे रस्त्यावरील खासगी वाहनांची संख्या कमी होईल आणि प्रदूषणावरही नियंत्रण येईल. पुणेकरांचं जगणं सुसह्य केल्याचा दावा भाजपकडून केला जातोय. केवळ रस्तेच नव्हे तर पश्चिम पुण्यात अनेक उद्यानं, चांदणी चौक उड्डाणपूल आणि सांडपाणी प्रक्रिया प्रकल्पांवरही भर देण्यात आलाय. चांदणी चौकातील जुना पूल पाडून त्या ठिकाणी उभारलेला भव्य मल्टीलेव्हल फ्लायओव्हर बांधल्याचा मुद्दा भाजपकडून पुढे केला जातोय.
साधारणपणे जेव्हा इथला ट्रॅफिकचा सर्वे केला तर बत्तीस आर्टेरियल रोड असे आयडेंटिफाय झाले की ज्या बत्तीस रोडवर ऐंशी टक्के पुण्याचा ट्रॅफिक चालतो. या बत्तीस रस्त्यांची कॅरिंग कॅपॅसिटी आपण वाढवतो आहोत. एकूण पुण्यामध्ये तेवीस उड्डाणपूल नवे आपण तयार करतो, त्यातल्या आठचं काम सुरू झालेलं आहे. आणि त्याचसोबत असं आहे की पुण्यामध्ये खाली पण जागा उरलेली नाही, वरची पण जागा संपते आहे, म्हणून आता पुण्याला एक पाताल लोक तयार करणार आहोत आम्ही. म्हणजे पुण्यामध्ये टनेल्सचं एक जाळं आम्ही तयार करणार आहोत.
वाढत्या लोकसंख्येसोबतच पायाभूत सुविधांचं जाळं विणण्याचं मोठं आव्हान प्रशासनासमोर होतं. हेच आव्हान स्वीकारत भारतीय जनता पक्षानं पश्चिम पुण्याच्या विकासाला केंद्रस्थानी ठेवून अनेक महत्त्वाकांक्षी प्रकल्प मार्गी लावल्याचा दावा करण्यात येतोय. Bureau report, Pudhari news.